नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मी माझ्या व्हिडिओ चॅनलवर छान छान असे कहाणीचे व्हिडिओ टाकत असते, तसेच सणांविषयी माहिती, शुभमुहूर्त काय आहे या सर्व गोष्टींविषयी मी व्हिडिओ टाकत असते, तसेच रेसिपीही टाकत असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मी मीशोचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते, त्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओची नक्कीच मदत होईल. म्हणून चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. 2025 यावर्षी नरक चतुर्थी धनतेरसच्या दुसऱ्या दिवशी नाही, यामागचे कारण काय आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. विशेष असं काही मोठं कारण नाही आहे. 2025ची नरक चतुर्थी ही धनतेरसच्या दुसऱ्या दिवशी साजरी नाही केली जाणार, कारण की नरक चतुर्थी ही कार्तिक महिन्याच्या चतुर्दशीला साजरी केली जाते आणि दरवर्षी धनतेरसच्या दुसऱ्या दिवशी नरक चतुर्थी साजरी केली जाते. पण यावर्षी 18 ऑक्टोबर शनिवारला धनत्रयोदशी आहे. रविवारी चतुर्दशी ही 1:51 दुपारी चालू होत आहे, तर सोमवारी दुपारी 3:44 राहणार आहे. तर आपल्या हिंदू पंचांगानुसार उदयतिथीनुसार सण साजरे केले जातात, त्यामुळे नरक चतुर्थी म्हणजे छोटी दिवाळी ही सोमवारी साजरी करण्यात येत आहे. जर तुम्हाला दिवाळीविषयी व्हिडिओ पाहिजे असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, तसेच मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. मी माझ्या चॅनलवर लक्ष्मीपूजन तसेच भाऊबीज, बलिप्रतिपदा, दीपावली पाडवा, धनत्रयोदशी या सर्व तसेच वासुबरस या सर्व सणांवर व्हिडिओ बनवलेले आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग परत भेटू एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.